नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
शिवजल ग्रुप चांगले काम करीत आहे. हा ग्रुप भविष्यामध्ये ग्राहकांसाठी तारणहार बनेल असे मत सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांनी आटपाडी येथील जॅगवार सिटीमध्ये बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रम प्रसंगी खासदार संजय काका पाटील म्हणाले, शिवजल ग्रुप अतिशय चांगलं काम करीत आहे. सामान्य लोकांसाठी आपली विक्री असली पाहिजे, सामान्य माणूस हा ग्राहक असला पाहिजे, हे डोळ्यापुढे ठेवून तुम्ही काम करत आहात. तुम्ही एका चांगल्या माणसाबरोबर जोडला आहात. निश्चितपणाने जे बोलतील ते करतील, जे शब्द दिले ते पाळतील असे अमरसिंह देशमुख सोबत तुम्ही काम करत आहात. निश्चितपणाने तुमची प्रगती चांगली आहे.
शिवजल ग्रुपचे भोसले आणि त्यांचे सगळे सहकारी ही शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यातला एक मुलगा तर अगदी मजूर काम करणाऱ्या इस्माचा मुलगा आहे. तेव्हा अशा ग्रुपला बरोबर घेऊन तुम्ही काम करताय. त्यांचे प्रोजेक्ट सचिन भोसलेंनी मला मागेही सांगितलं होतं, त्यांच्या सासवडच्या प्रोजेक्टला मला बोलवलं होतं, पण त्या वेळेला मी ज्यांच्या बरोबर तिथं होतो ते देशाचे राज्यमंत्री भागवत कराड यांच्या कार्यक्रमामुळे मला तिथे येता आलं नाही. पण ह्या आठ पंधरा दिवसामध्ये निश्चितपणानं तुमच्या त्या प्रोजेक्टला मी व्हिजिट करतो. अतिशय चांगलं काम, सामान्य लोकांसाठी आपली विक्री असली पाहिजे, सामान्य माणूस हा ग्राहक असला पाहिजे, हे डोळ्यापुढे ठेवून तुम्ही जे काम करताय त्याला निश्चितपणानं माझ्या शुभेच्छा आहेत. एका चांगल्या माणसाबरोबर तुम्ही जोडलाय की जे अतिशय व्यवहारीपणानं जे बोलतील ते करतील, जे शब्द दिले ते पाळतील, अशा अमरसिंह बापूंच्या बरोबर तुम्ही काम करताय. निश्चितपणानं तुमची प्रगती ही चांगली आहे.
यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अमरसिंह देशमुख म्हणाले, आटपाडी शहरामध्ये जॅगवार सिटी सारखा प्रोजेक्ट असावा अशी माझी कल्पना होती. मी शिवजल ग्रुपच्या टीमचे काम पाहिले आणि आटपाडीतील कामाची जबाबदारी त्यांना दिली आणि आज आटपाडीकरांसाठी काहीतरी करू शकलो. या कार्यक्रमामध्ये ग्राहकांसाठीच नाही तर आशा वर्कर्ससाठी सुद्धा सायकल वाटप करण्यात आले.
आटपाडी शहरामध्ये जगवार सिटीच्या माध्यमातून एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय आणि या प्रोजेक्टमध्ये पहिल्या दीडशे ग्राहकांच्यासाठी काही स्कीम घेऊन आम्ही आता या ठिकाणी आलो होतो. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यातल्या आशा वर्कर्स आहेत, आमच्या भगिनी, ह्याला एक छोटीशी भेट देण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. आटपाडी शहरामध्ये एक असा प्रोजेक्ट असावा अशा प्रकारची माझी थोडीशी कल्पना होती आणि ती कल्पना पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी माझा थोडासा प्रयत्न सुरू होता आणि त्या निमित्तानं फलटण आणि बारामतीची ही सगळी मंडळी मला भेटली आणि त्यांचं महाराष्ट्रामध्ये या दोन चार जिल्ह्यामध्ये चालणारं काम मी पाहिलं. त्यामुळे मी माझ्या मनाला ठरवलं की आपण अशा माणसांच्या बरोबर काम करायचं, अशा माणसाला आपण संधी द्यायची की जी खरी मातीतली माणसं आहेत. त्याला जर काही मदत करता आली, त्यांना मोठं करता आलं तर मग स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही त्या ठिकाणी झालं. म्हणून मुद्दामून मी ते त्यांना जाणीवपूर्वक त्यांच्यावर ही जबाबदारी दिली.
यावेळी बोलताना सिने अभिनेते मिलिंद गुणाजी म्हणाले, शिवजल ग्रुपचे कर्तृत्व एवढे मोठे आहे मला वाटले नव्हते. शेतकरी कुटुंबातून आलेल्या मंडळींचा एवढा आवाका असेल असं वाटलं नाही. एवढा आवाका असेल असं म्हणत शिवजल ग्रुपच्या संपूर्ण टीमचे कौतुक केले.
मी मनापासून तुमचे आभार मानतो की इतक्या सुंदर बक्षीस वितरण सोहळ्याला मला आणि पूजाला तुम्ही बोलावलात. ॲक्च्युली मला जे काय बोलायचं होतं ते बहुतेक पूजा बोलून टाकलं तिने, पूजाने, त्यामुळे माझी थोडी पंचायत झाली. पण एनिवे, मगाशी जेव्हा बापूसाहेब एक एक ते प्राइजेसबद्दल सांगत होते तेव्हा मला सहज असं वाटलं की मी काय इकडे उभा आहे, मी त्या साईडला असायला पाहिजे होतं. आणि स्वार्थ परमार्थाबरोबर मलाही पैशाची गरज आहेच ना. <laughs> एनिवे, या मंडळींचं कर्तृत्व एवढं मोठं आहे, म्हणजे ज्यांनी मला पहिल्यांदा जेव्हा सांगितलं त्यांच्याबद्दल तेव्हा मी अक्षरशः म्हणजे काय म्हणतो, मला खरं वाटलं नाही की सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली मंडळी एवढा आवाका असेल यांचा. जवळजवळ पाच लाख घरांचा प्रकल्प, पाच कोटी वृक्षांची लागवड, याचा माझा जवळचा संबंध आहे, कारण तुम्ही माझा भटकंती प्रोग्राम बघितलेलाच असेल टी व्हीवर, आणि मी आपल्या शासनाचा फॉरेस्ट आणि वाईल्ड लाईफचा अँबॅसेडर पण होतो काही काळ. त्यामुळे कोणी असे वृक्ष लागवड वगैरे करत असेल तर मला मनापासून त्यांच्याबद्दल प्रेम असतं. त्याचबरोबर हजार कुशल तरुणांना, उद्योजकांना स्टेज द्यायचं, असे ब्याऐंशी प्रकल्प त्यांनी पूर्ण केलेत. नुसती आश्वासनं देणं वेगळं आणि प्रकल्प पूर्ण करणं वेगळं, त्यांनी ते करून दाखवलं. मला खरोखर मनापासून त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं.
आणि सगळ्यांची व्हिजन एवढी दांडगी आहे, म्हणजे आत्ता तिने जसं पूजाने सांगितलं की याच्यानंतर त्यांचा विचार आहे की इकडे एक विमान आणून ते एक उभं करणार आहेत आणि त्याच्यामध्ये एक रेस्टॉरंट सुरू करणार आहेत. सो it's fantastic vision. म्हणजे आपण आपल्या मराठी माणसाकडून असं विजन ऐकलं की खरोखर मनाला आत-, आतून एक असं आनंद मिळतो आणि असं वाटतं की या लोकांना सपोर्ट केलाच पाहिजे. माझ्या खरोखर मनापासून या सगळ्या लोकांना, शिवजल ग्रुपला हार्दिक शुभेच्छा. आणि मलाही असं वाटतंय की यांना वरूनच ईश्वराचा वरदहस्त लाभलेला आहे आणि यांच्यावर तो कायम राहील अशी मी त्यांना मनो मनोमन माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
यावेळी बोलताना सिने अभिनेत्री पूजा सावंत म्हणाल्या की मी आतापर्यंत पाहिले जास्तीत जास्त ग्राहक आपल्याकडे यावेत म्हणून असे कार्यक्रम केले जायचे. हा माझ्या आयुष्यातील पहिला कार्यक्रम आहे जिथे ग्राहकांनी बुकिंग केल्यानंतर त्यांना धन्यवाद म्हणून काहीतरी दिले जात आहे. शिवजल ग्रुपवर देवाचा वरद हस्तच आहे.
सगळ्यात आधी तर मला शिवजल ग्रुपचं खूप कौतुक करायचं आहे, कारण मी अनेक कार्यक्रम केले, अनेक अ, अशा साईट्स पाहिल्या किंवा अनेक ग्रुप्स पाहिले जिकडे त्या साईटचं बुकिंग व्हावं, जास्तीत जास्त ग्राहक आपल्याकडे यावेत म्हणून असे कार्यक्रम रचले जायचे. पण हा माझ्या आयुष्यातला पहिला कार्यक्रम आहे जिकडे ऑलरेडी बुकिंग झालं आहे आणि त्या सर्व ग्राहकांना एक thank you note म्हणून किंवा धन्यवाद म्हणून एवढा मोठा सोहळा होतोय. एकदा शिवजल ग्रुपसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. असा कार्यक्रम मी यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. जॅगवार सिटी या प्रोजेक्टबद्दल माहिती सांगण्यात आली तेव्हा मला सांगण्यात आलं की एकावन्न एकरची जागा आहे आणि मग कोणीतरी सांगितलं की काही म्हणजे डिस्टन्सवर विठ्ठलाची खूप मोठी मूर्ती आहे, ते त्यांचं आधीचं प्रोजेक्ट होतं. त्या विठ्ठलाच्या मूर्तीची उंची सुद्धा एकावन्न फूट आहे. सो मी त्यांना विचारलं की मुद्दा म्हणजे मूर-, मूर्ती जर एकावन्न फूट असेल म्हणून तुम्ही एकावन्न एकर जागा घेतली आहेत का? तर ते म्हणाले नाही नाही, हा निव्वळ योगायोग आहे. पण मला खरंच तुम्ही सांगा, हा निव्वळ योगायोग आहे का देवाचा आशीर्वाद आहे या सर्वांवर? ऑफकोर्स हा देवाचा आशीर्वाद आहे. माझ्याकडून शिवजल ग्रुपच्या सर्वांना, जॅगवार सिटीमध्ये ज्या ज्या लोकांनी घरं बुक केली आहेत, करणार आहेत, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच आपली भेट होईल, कारण एक इंटरेस्टिंग रेस्टॉरंटही इथे बांधलं जाणार आहे. मला जस्ट कळलंय, एक खरं खुरं विमान इकडे आणलं जाणार आहे आणि त्याच्यात ते रेस्टॉरंट बांधलं जाणार आहे. सर, त्या रेस्टॉरंटमध्ये येण्याचा तर मी नक्कीच प्रयत्न करेन, हा मी शब्द देते आज इकडे.
शिवजल ग्रुप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडी येथे जॅगवार सिटीमध्ये सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील, सिने अभिनेते मिलिंद गुणाजी आणि अभिनेत्री पूजा सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. Ramesh Jadhav, seven star news, Vita.